सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
भारत सरकार नीती आयोग दर्पण नवी दिल्ली मान्यताप्राप्त साईकृपा कर्णदान अपंग दिव्या सेवा संस्था मिरज जिल्हा सांगली पुरस्कृत भटक्या व विमुक्त फुटपाथ झोपडपट्टी पालमध्ये राहणारे व रस्त्यावरील फिरणाऱ्या मुलांसाठी चालवण्यात आलेल्या संस्थेच्या विशेष प्रशिक्षणामार्फत अशा मुलांसाठी करण्यात आलेल्या शिक्षणापासून वंचित राहू नये अशा मुलांसाठी विशेष प्रशिक्षण संस्था शाळा या मुलांच्या पालकांना व विद्यार्थ्यांना साईकृपा संस्थेचे अध्यक्ष दीनबंधू माननीय शिवाजीराव मोरे यांनी उपाध्यक्ष जहांगीर जमादार यांच्या वाढदिवसानिमित्त पालवजा झोपडपट्टीमध्ये मुलांना व पालकांना मान्यवरांच्या हस्ते अल्पोपहार वाटप करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष दीनबंधू माननीय शिवाजीराव मोरे, उपाध्यक्ष माननीय जहांगीरभाई जमादार, खजिनदार माननीय रवींद्र काळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुणे वाहतूक शाखा मिरजचे एपीआय सुनील गिड्डे साहेब, मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश दादासाहेब तामगावे, मिरज विधानसभा भाजपा क्षेत्र अध्यक्ष मितेश पवार, धर्मवीर न्यूज चॅनलचे संपादक माननीय विक्रांत लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक जाधव, सामाजिक कार्यकर्ते अल्लाबक्ष सौदागर, सामाजिक कार्यकर्ते व माननीय युवराज मगदुम, संस्थेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम हा उत्साहात संपन्न झाला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
नमस्कार.
नमस्कार.
आज साईकृपा कर्णदान दिव्यांग सेवा संस्था या संस्थेचे संस्थापक आदरणीय मोरे सर,
साई उपाध्यक्ष जहांगीर जहांगीर त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
उपाध्यक्ष जहांगीरभाई जहांगीरभाई यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, या ठिकाणी ज्या झोपडपट्टीतील सर्व लोकांसाठी अल्पोपहार तसेच फराळ याचं आयोजन जहांगीरभाईच्या तर्फे करण्यात आलेले आहे. या संस्थेमार्फत या ठिकाणी बऱ्याच लोकांना जवळपास आधार कार्ड तसेच दैनंदिन अ, जीवनात त्यांना आवश्यक असणारे कागदपत्राची पूर्तता करून देण्याचं काम ही संस्था करत असते. तसेच मिरज सुधार समिती ती देखील या झोपडपट्टीतील लोकांना समितीच्या माध्यमातून विविध उपक्रमातून वेळोवेळी मदत करत असते. तसेच अ, नितेश पवार आपले अ, मिरजचे वैद्यकीय अधिकारी म्हणून या ठिकाणी विविध आरोग्य शिबिर घेऊन या सर्व लोकांना त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असतील तर ते सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आज या ठिकाणी या संस्थेमार्फत या सर्व लोकांसाठी अल्पोपहार तसेच फराळाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्व लोकांना या माध्यमातून एकच संदेश किंवा यांना सगळ्यांना सांगणे आहे की तुम्ही अ, इथं एकटे नाही आहेत, या विविध संस्था आहेत, तसेच मिरजकर, सांगलीकर आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. असेच प्रकारे तुम्हाला काय अडचणी जर असेल तर तुम्ही या संस्थेशी तसेच मिरज सुधार समिती तसेच पोलिसांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला वेळोवेळी आवश्यक ती मदत नक्कीच केली जाईल. तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.